जय भवानी, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. नमस्कार, मी आहे तन्मय सचिन नलावडे आणि ShivBhakta Tanmay Nalawade या चॅनलवर पुणे टूर यामधला पहिला भाग आपण सुरू करत आहोत. तर आजच्या भागात आपण आळंदी येथील संत ज्ञानेश्वरांनी चालवलेली भिंत पाहणार आहोत.
आणि त्यासोबतच आम्ही संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधीसुद्धा पाहायला गेलो होतो आणि वाटेत इंद्रायणी नदीसुद्धा आम्हाला दिसली.
आम्ही आत्ताच आळंदी येथील ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराजवळ पोहोचलो आहोत आणि इथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर आणि हे आहे मंदिराचं एंट्री गेट.
आम्ही मंदिराकडे जातच होतो आणि जाता जाता वाटेत आम्हाला संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी रथसुद्धा दिसली आणि याच रथातून त्यांची पालखी निघते. आणि मंदिरात प्रवेश करताना तुम्हाला गणेश दरवाजा लागतो. आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढण्यास मनाई होती, म्हणून आम्ही बाहेरच व्हिडिओ काढले किंवा फोटो काढले. मंदिराच्या बाहेरच तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराजांची स्टोरी बोर्ड दिसेल, म्हणजे त्यांनी कशाप्रकारे संजीवन समाधी घेतली, कुठे ध्यानाला बसायचे इत्यादी सर्व या स्टोरी बोर्डमधून तुम्हाला बघायला मिळते. मित्रांनो, हाच तो स्टोरी बोर्ड ज्याच्यावर संपूर्ण माहिती चित्राद्वारे दाखवली आहे. आता आम्ही चाललो होतो संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत बघायला आणि जाता जाता आम्ही श्री हनुमानांचे दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आणि हे आहे संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेल्या भिंतीचे फोटो. 1400 वर्ष तपस्या करून चांगदेवांनी अष्टसिद्धी प्राप्त केली आणि त्याचा अहंकार घालवण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ही भिंत चालवली. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ShivBhakta Tanmay Nalawade या चॅनलला सबस्क्राईब करा.